नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणाऱ्या कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसंत्र चोवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी तेवीसशे, सर्वसंत्र सव्वीसशे, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक पस्तीसशे बावन्न क्विंटल, कमीत कमी अकराशे, सरसंद्र तेवीसशे, जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक तीन क्विंटल, कमीत कमी सोळाशे, सरसंद्र एकोणीसशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सात क्विंटल, कमीत कमी तेवीसशे, जास्तीत जास्त तेवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी चोवीसशे, सरसंद्र सव्वीसशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक तीनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्र चौदाशे पन्नास, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक तेरा हजार क्विंटल, कमीत कमी चौदाशे, सरसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.